उपोषणकर्त्यांना मी काही उपोषण करू नका म्हणणार नाही. न्यायासाठी दाद मागणं हे प्रत्येक नागरिकाचा तो हक्क आहे. पण इतरत्र जे राजकारणी म्हणजे त्याला राजकीय इश्यू करून जे त्या तिथपर्यंत पोचले, म्हणजे गावाची कुठंतरी पूर्णपणे चांगल्या दिशेला जो गाव जातोय त्या गावाची बदनामी करण्यासाठी आणि ह्या विधानसभेचे जे आमदार आहेत ते आमदार नुसते आमदार नाही आहेत, तर ह्या विधानसभेचे आमदार माननीय नितेशजी राणे साहेब हे पूर्ण महाराष्ट्राचे ढाण्यावाघ आहेत, हे सगळ्यांनाच माहीत आहे. म्हणून माझं आव्हान आहे की काल जे जिल्हा प्रमुख म्हणून काहीतरी युवा मोर्चाचे युवाचे उबाठाचे सुशांत नाईक या ठिकाणी आले होते उपोषण स्थळी 15 ऑगस्ट असताना. सुशांत नाईकांना माझं आव्हान आहे की ह्या ढाण्या वाघाच्या मतदारसंघात आपण एंट्री करणं तर तुम्ही मुळात नजीकच्या नगरपंचायतीच्या कणकवलीच्या ज्या वार्डमध्ये जिथं उभं राहाल तिथं आधी मुळात उबाठाकडून नगरसेवक पद तिकीट मागून घ्या आणि तिथं निवडून येण्याची धमक दाखवा आणि नंतरच ह्या ढाण्या वाघाच्या मतदारसंघात प्रवेश करा. मुळात उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकार होतं, जो आज जर सुशांत नाईकांना इथं येऊन मांडी घालून बसायची वेळ येत असेल तर सुशांत नाईकांचे बंधुराज सुद्धा त्या ठिकाणी आमदार होते. तुम्हाला एवढी कळकळ होती किंजवड्याची तर तुम्ही त्या 2.5 वर्षामध्ये तुम्ही साकव मंजूर करून आणण्यास तुमचे हात आम्ही बांधलेले होते. आणि साकवाच्या पलीकडे जी बाईतवाडी कदमवाडी आहे त्या कदमवाडीकडे जाण्यासाठी अद्यापही रस्ता नाही आहे. पण मीच सरपंच असल्यामुळे त्या जमीन मालकांनी संमतीपत्र दिल्यानंतर 26 नंबरला आम्ही त्याची नोंद केली आणि नोंद करून तो प्रस्ताव सुद्धा परिपूर्ण जिल्ह्याकडे गेला. काही जण म्हणतायत की तो राजकीय पुढाऱ्याने भाजपच्या पुढाऱ्याने अडवला, पण एवढं वाईट दुर्दैव मी नक्कीच करू शकत नाही, कारण माझ्या गाव आणि त्या किंजवडे गावामध्ये वेगवेगळ्या हेड वाईज जो निधी आला आहे त्यामुळे विरोधकांना त्या निधी आलेल्याचं आणि कामं विकास कामं मंजूर झाल्याचा पोटसूळ उठत आहे, त्यामुळे त्यांना दुसरी संधीच नाही आहे. पण एवढं मी आवाहन करतो, माझ्या गावचं काम आहे आणि माझ्या गावचं काम करण्यासाठी माझे पालकमंत्री माझे आमदार हे सक्षम आहेत. बॅनर ब्रिज आहे तो सुमारे 5 कोटी 25 लाखाचा निधी आहे, त्याला आवश्यक आहे. दुरुस्ती जरी म्हटली तरी 60 लाख रुपये त्याला लागत आहेत. पण आमचा आमदार साहेबांना आणि पालकमंत्र्यांना विनंती आहे की हा जो साकव आहे तो मायनर ब्रिजमध्ये रूपांतर करावा आणि मायनर ब्रिजमध्ये करण्यासाठी आज परवा दिवशी 12 तारीखच्या जनता दरबारमध्ये स्वतः BDO madam, स्वतः डेप्युटी महाले साहेब, स्वतः जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि स्वतः कार्यकारी अभियंता सावर्डेकर साहेब आणि स्वतः मी त्या ठिकाणी होतो. पालकमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर कार्यकारी अभियंत्यांनी ताबडतोब तो प्रस्ताव बांधकामकडे जिल्हा परिषदेकडे पाठवला. आता तो प्रस्ताव बांधकामकडून जिल्ह्याकडे गेल्यानंतर तात्काळ प्रस्ताव मुंबईमध्ये ग्रामविकास मंत्र्याकडे जाईल, त्यानंतर तो प्रस्ताव वर्ग होऊन परिपूर्ण बजेटमध्ये ते काम येईल, बजेटच्या यादीमध्ये नाव होईल आणि ते काम आमचे पालकमंत्री माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब आणि त्यांना जोडीला मिळालेले आमचे लाडके आमदार माननीय नितेशजी राणे साहेब हे करणार आहेत, हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे हे काम कोणत्याही परिस्थितीत करायचं आहे, पण सुशांत नाईक यांनी परत या बाबतीत या विधानसभेमध्ये या ठाण्या भागाच्या कुठच्याही प्रकारे नादी लागू नये, आपलं उद्या भविष्यात मिळणारं नगरसेवक पद टिकवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच माझी विनंती आहे.
किंजवडे, बाईतवाडी, कदमवाडी येथील ग्रामस्थांनी काल केलं आणि त्या उपोषणाला आमचे सन्माननीय युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यासाठी भेट दिली आणि त्या ठिकाणी त्या उपोषणाला पाठिंबा दिला. परंतु मीडियाच्या माध्यमातून ही बातमी जेव्हा व्हायरल झाली, ती बातमी बघून किंजवडेचे स्थानिक सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका प्रमुख किंजवडेकर संतोष यांना पोटसूळ उठला आणि त्यांनी एक पत्रकार परिषद आज घेतली आणि त्यांनी सुशांत नाईक यांच्यावर टीका केली. परंतु किंजवडेकर साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे की गेली 15 वर्ष आपण त्या ठिकाणी सरपंच आहात आणि आपण आज पत्रकार परिषद घेऊन आपण आपल्या अपयशाचा पाढा या ठिकाणी त्या पत्रकार परिषदेत वाचून दाखवला. 15 वर्ष आपण सरपंच असून देखील हा 1997 साली स्वर्गीय आप्पासाहेब गोगटे यांच्या आमदार निधीतून जो साकव झाला, त्यानंतर 2016ला त्याची डागडुजी झाली, परंतु आपण 15 वर्ष सरपंच असून देखील त्या ठिकाणी तो अद्ययावत साकव किंवा ब्रिज त्या ठिकाणी करू शकलात नाही. आपलं अपयश आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. पण या ठिकाणी सुशांत नाईक यांच्यावर टीका करताय. गेली 15 वर्ष या ठिकाणी आपण सरपंच आहात, भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यावर सत्ता आहे. गेली कित्येक वर्ष किंजवडा जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे, तरीही त्या ठिकाणी कुठलाही विकास या ठिकाणी अद्ययावत विकास जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण करू शकलात नाही. या गेल्या लोकसभा निवडणुकीला सन्माननीय आमदारांच्या विकासाच्या झंझावातामुळे 42,000चं मताधिक्य आपल्याला या कणकवली विधानसभेतनं मिळालं. परंतु मला थेट आरोप आहे, जर आपण विकासाचा झंझावात म्हणत असाल तर आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात 80 लाख रुपयाचं वाटप का करावं लागलं किंवा आपल्या किंजवडे गावात पैशाचं वाटप करून मतं का मिळवावी लागली, याचा आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. उगाच मतदारांची आणि स्थानिक लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी संतोष किंजवडेकर आपल्या माध्यमातून होतोय.
हा जो साकव आहे, या साकवाच्या पलीकडे कदमवाडी आणि बाईतवाडीला जाणारा जो रस्ता आहे तो गेल्या 15 वर्षात होऊ शकला नाही. त्याची जाब तुम्हाला आत्ता का आली? गेली 15 वर्ष तुम्ही झोपलेलात का? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा किंजवडेकर साहेब, सुशांत नाईक यांच्यावर आपण टीका करताना म्हणालात की कणकवली नगरपंचायतची नगरसेवकची तुम्हाला तिकीट मिळते का, उमेदवारी मिळते का हे बघा, पण याची काळजी किंजवडेकर तुम्ही करू नका. सुशांत नाईकांना नगरसेवक करायचं आहे की आमदारकीची तिकीट द्यायची आहे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ठरवेल. त्यांवर तुम्ही शंका घेताय ना, त्यात सुशांत नाईकांनी तुमचे जिल्हा अध्यक्ष राजन तेली यांचा जिल्हा बँकेत वन साइड पराभव केलेला हे विसरू नका आणि त्याची पुनरावृत्ती लवकरात लवकर होईल. किंजवडेकरांना माझा एक प्रश्न आहे की लाडकी बहीण ही महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे त्या योजनेचे आपण 280 फॉर्म भरला, परंतु या 280 फॉर्म भरताना आपण प्रत्येक लाडक्या बहिणीकडनं 100-100 रुपये घेतला. याचा हिशोब तुम्हाला लवकरच द्यायला लागेल आणि त्याच्यासाठी आम्ही तहसीलदार आणि BDO मॅडमकडे या सगळ्या प्रकरणाची चौकशीसाठी लवकरच पत्रव्यवहार करणार आहोत. सरकारी योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी 100-100 रुपये घ्यायची वेळ तुमच्यावर आली आहे. तुमचा खेळ लवकर संपणार आहे याची तुम्ही दक्षता घ्या. धन्यवाद.